हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Manisha Expressions वर. जीवनात काही वेळा आपण हरलो असं वाटतं, पण खरं जिंकणं तेव्हाच होतं जेव्हा आपण परत उभे राहतो. ही कथा आहे अशाच एका मुलीची जिचं नाव होतं सावी. कधी कधी जिंकण्यासाठी शब्दांची गरज नसते, एक एक पाऊल चालण्याची हिंमत पुरेशी असते. सावी एक शांत साधी मुलगी. कॉलेजमध्ये लोक हसायचे, चिडवायचे, तिच्या कपड्यांवर, तिच्या शांत स्वभावावर विनोद करायचे, पण ती मूक हसत सगळं सहन करायची. कारण तिच्या मनात एक स्वप्न होतं, एक दिवस मी सगळ्यांसमोर उभी राहीन. दिवस गेले. तिच्या खिशात पैसा नव्हता, पण हातात तिच्या स्वप्नांची जिद्द होती. ती रात्री झोपायच्या आधी पुस्तक उघडायची आणि स्वतःला म्हणायची, मी हे करू शकते. सावीने प्रत्येक दिवशी थोडं थोडं पुढं पाऊल टाकलं आणि एक दिवस तिचं नाव घोषणा फलकावर झळकलं, Best speaker of the year Savi Deshmukh. स्टेजवर उभी होती तीच मुलगी जिच्यावर सगळे हसायचे, पण आज त्या सगळ्यांच्या हातात टाळ्या होत्या. कधी कधी अधुरी जिंक म्हणजे पराभव नाही, तर पुढच्या जिंकण्याचं पहिलं पाऊल असतं. कशी वाटली तुम्हाला ही कथा? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांचा प्रवास अनुभवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.